नाही, विषय हा कमीत कमी 10, 15, 20 दिवसापूर्वीचा आहे. इथल्या पनवेल शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं आम्हाला जिल्हाध्यक्ष शिरीष घरत यांच्याकडनं जे की बाबा मावळ मतदारसंघात जे उबाठा गटाचे उमेदवार जे संजोगजी वाघेरे यांना समर्थन करावं अशी त्यांनी आम्हाला विनंती केली होती. त्या विनंतीच्या अनुषंगाने आम्हाला मातोश्रीवरनं आदित्यजींचा मेसेज होता की तुम्ही या, आपण चर्चा करू आणि त्याच्यावर तुमचे काय प्रश्न आहेत त्याच्यावर आपण डिस्कस करू. तर त्या अनुषंगाने आम्ही मागच्या आठवड्यात मातोश्रीवर उद्धव आपले आदित्य ठाकरेंबरोबर या विषयांवर चर्चा केली, आमचे जे प्रश्न होते. पण त्याचबरोबर आम्ही त्यांना हा विषय केला की इथले जे उमेदवार आहेत आपले संजोगजी यांच्याबरोबर एक मीटिंग लावून आमचे जे लोकांचे जे प्रश्न आहेत एकदा त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आणि त्याच्यावर ते प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचवतील आणि त्याच्यावर आपण कशा प्रकारे आश्वासित आम्हाला करणार त्या अनुषंगाने आजची ही सभा लावण्यात आली होती. तर ही सभा उत्कृष्टरित्या झालेली, यशस्वीरित्या झालेली आहे. पण आता भविष्यात संजोगजी आम्ही त्यांनी तर आश्वासित केलेलं आहे, पण आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की जेणेकरून आमचा प्रश्न हा उद्धवजींपर्यंत पोहोचवा आणि तो त्यांच्याकडनं आम्हाला आश्वासित करावा आणि त्याच्यानंतर आम्ही आपल्याला भविष्यात कसं पुढे जायचं त्या अनुषंगाने आम्ही आपल्याला लवकरच त्यावर सांगू, यात काही शंका नाही.